आता बघ हा वेदा, हे कव्हरचा रोल असा सरळ करायचा
हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे jyoti survase फॅशन मराठी.
आणि मग ह्याच्यामध्ये असं ठिपका ठेवायचा. हे असं मेजरमेंट घ्यायचं आणि पुढचा भाग कापून काढायचा.
तर ताईंनो, आजचा व्हिडिओ कशाविषयी होणार आहे ना तेच तुम्हाला समजलं असेल किंवा मी सांगणारच आहे. तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत पहा, पण व्हिडिओ प्लीज एंडपर्यंत पहा, जेणेकरून जे काही तुमचे प्रश्न असतील ना तर ते सगळे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळतील. म्हणजे कसं कमेंट्समध्ये काही ताई कमेंट्स पण करतात आणि मग तिथं आपल्याला काय एवढं मोठं उत्तर देता येत नाही, जेणेकरून काय होतं कधी टाईम नसतं, कधी वेळ नसतं, तर कधी नंतर देऊ असं मग ती कमेंट तशीच राहून जाते. पण तरी सुद्धा मी वाचलेली असते, माझ्या मनामध्ये तो प्रश्न सतत फिरत असतो की ह्याचं आपल्याला उत्तर द्यायचं आहे. तर मग त्यामुळं म्हटलं एक व्हिडिओ बनवावा आणि त्याच व्हिडिओमध्ये आपण सगळे तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देऊ शकेल असं. तर मग म्हणून म्हटलं तुम्हाला ते सगळे उत्तरं मी तुम्हाला देईल. आता मी कमेंट्स मला खूप दिवसाच्या येत होत्या, सो म्हटलं आज मी तुम्हाला फायनली उत्तरं देऊन टाकते. तर सगळ्यात पहिलं जी कमेंट होती की ताई तू ब्लाऊज स्टिचिंगचं काम कुठून करते? तर मी घरातूनच करते. ह्याच्या अगोदर पण एक व्हिडिओ टाकला मी की मी काम कसं काय करते काय, ते पाहिलं नसेल तर नक्की पहा तुम्ही ते पण. आणि अजून एक प्रश्न कमेंट की तू ब्लाऊजची शिलाई किती घेते? तर ब्लाऊजची शिलाई मी घेते, माझं ब्लाऊजची शिलाईचं स्टार्टिंग 250पासून स्टार्टिंग होतं आणि त्यानुसार मग आपल्याला रेंज कमी जास्त होतात. जसं की जर ब्लाऊजची बोटनेक असेल तर ते 250पासून सुरुवात पुढे असते. त्याचं पॅटर्न टाकला, त्याला काहीतरी डिझाईन केलं, डिझायनर ब्लाऊज शिवला तर मग त्याचे पण थोडे थोडे वाढत जातात. जसं की मटेरियल पण लागतं आपल्याला, वेळ पण लागतो आणि काही डिझाईन बनवायचं म्हटलं तर थोडासा वेळ आपल्याला अजून जास्त लागतो. जसा ब्लाऊजला आपल्याला 1 ते 1.5 तास लागतो स्टिच करायला पूर्ण, तर आपल्याला डिझाईन करायची म्हटलं तर अजून 1 तास 1.5 तास आपल्याला त्यामध्ये जास्त लागतो. तर अशा पद्धतीने डिझाईन जसा वेळ जसा मटेरियल तसं आपण डिझाईन वाढवू शकतो. तर तुम्हाला अजून एक नंतर मी व्हिडिओ नंतर टाकनच की कोणत्या ब्लाऊजची कशी शिलाई घेतली पाहिजे, ते सुद्धा मी तुम्हाला लवकरच टाकन आणि ते ब्लाऊजसुद्धा मी तुम्हाला दाखवन, कारण आता भरपूर डिझायनर ब्लाऊज माझ्याकडे पडलेले आहे शिवायला. आता काही एवढ्यामध्ये शिवणं नाही झालं, कारण थोडासा प्रॉब्लेम झाला होता आणि त्यामध्येच होत होता आम्ही. तर मग म्हटलं आज थोडंसं म्हणजे थोडं बरं वाटतंय तर मग तुमच्याशी बोलावं. काय होतं घरात बसून बसूनसुद्धा अगदी मनामध्ये थोडंसं त्रास झाल्यासारखा होतोय. तर मग व्हिडिओ बनवला तर मला खूप छान वाटतं. मग म्हटलं चला एकदा व्हिडिओ पण बनवावा आणि तुमच्याशी थोडंसं गोष्टी पण शेअर कराव्या आणि खूप दिवसाच्या कमेंट्स होत्या, प्रश्न होते, त्याचे पण उत्तर द्यावे. तर मग तुम्हाला त्याची तर स्टार्टिंगचं माहितीच झालं असेल की मी ब्लाऊजची शिलाई आता कशी घेते.
आता नॉर्मल म्हटलं तर साधा ब्लाऊज, तो साधा म्हणजे प्लेन ब्लाऊज, तर प्लेन ब्लाऊजची मी शिलाई घेते 100. तर साधा ब्लाऊज प्लेन ब्लाऊज मी त्याची घेते 100 रुपये शिलाई. आता साध्या ब्लाऊजला काही डिझाईन नसते जास्त, पण तरी पण कोणाला जर नॉट लागत असतील तर त्याचे नॉटचे 10 रुपये एक्स्ट्रा घेते. आणि जर मग काही त्यांना साध्या ब्लाऊजलासुद्धा थोडीफार काहीतरी डिझाईन करायची असेल भाईला किंवा असं पाठीमागे गळ्याला थोडी नॉर्मल केली तरी पण त्याचे 10 ते 20 रुपये अजून जास्त घ्यायचे, म्हणजे नॉर्मल डिझाईनची केली तर. आणि खूप जास्त म्हणजे हाय डिझाईन केली, खूप म्हणजे डिझायनर केला ब्लाऊज तर मग त्याचे पण अजून जास्त घेते. पण शक्यतो साध्या ब्लाऊजची डिझाईन जास्त कुणी करत नाही, अस्तरच्या ब्लाऊजची साडीवरच्या ब्लाऊजची डिझाईन असते. सो अशा पद्धतीने मी डिझाईन घेते, शिलाई घेते. आणि त्याच्यानंतर ड्रेस, तर ड्रेस मी ना 1 वर्षाच्या मुलीपासून 6 महिन्याच्या मुलीपासून ड्रेस शिवते. तर म्हणजे किती पण ड्रेस शिवते, म्हणजे किती पण साईजचा असो किंवा मोठी किंवा जे छोटी. तर ड्रेस म्हणायला गेलं तर आपण साधी फ्रॉक, मी पहिले फ्रॉकपासून सांगते तुम्हाला. तर फ्रॉकचे मी 150 रुपये घेते, एकदम छोटी फ्रॉक आणि साधी सिंपल असेल तर. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये फुगाबाई म्हणा, तुम्ही काही म्हणा, थोडंसं वेगळं काही केलं तर मग त्यामध्ये अजून 50 रुपये एक्स्ट्रा घेते. आणि अस्तर वगैरे मग त्यांनी दिलं तर त्यांचं वापरते, किंवा माझं दिलं, माझं वापरलं तर मग त्या अस्तरचे चार्जेस वेगळे असतात. तर मग अस्तरचे चार्जेस परत त्या शिलाईमध्ये ॲड करून मग थोडी शिलाई जास्त होते. सो अशा पद्धतीने. आणि वन पीस म्हटलं तर आता फ्रॉक म्हटलं तर गुडघ्याच्या खाली असते, वन पीस म्हटलं तर आपल्या शोल्डरपासून ते पायापर्यंत वन पीस असतो, घोट्यापर्यंत, म्हणजे जसं तळपायापर्यंत. तर आता त्याला भरपूर घेर असतो, भरपूर अशी त्याची उंची पण असते, त्याला अस्तर पण भरपूर लागतं. तर त्याच्या ज्याच्या त्याच्या उंचीनुसार मी हे सगळं करत असते. तर मग आता उंचीनुसार जसं की त्याला जसं ज्याला जसं अस्तर लागन, ज्याला जितकं अस्तर लागन, ज्याला म्हणजे लहान मुलींना कसं 1 मीटर, 1.5 मीटर, 2 मीटर, आणि मोठ्या मुलींना कसं 10 वर्षाच्या म्हणजे 7 वर्षाच्या पुढं 10 वर्षापर्यंत 3 मीटर लागतं. आणि जर 10 वर्षाच्या पुढं आता हाईटला जर समजा माझ्या एवढी मुलगी असेल तर मग तिला 4 मीटर 5 मीटर अस्तर कंपल्सरी लागतं. जास्त घेर वगैरे आणि मस्त असा छान असा ड्रेस शिवायचा असेल तर 4 मीटर अस्तर हे लागतंच लागतं. सो अशा पद्धतीने मग त्यामध्ये अस्तरचे आपल्याला चार्जेस वेगळे काढायचे आणि ड्रेसचे चार्जेस वेगळे काढायचे. आता ड्रेस म्हणजे वन पीसमध्ये ना काय करणार आहे, जर तुमचा वन पीस जर मोठा असेल माझ्या साईजनुसार तर मग ते वन पीसमध्ये मी 4 मीटर अस्तरची वेगळे चार्जेस आणि शिलाई मी त्याची 300 ते 400 रुपये घेते. आता जर पॅटर्न नसेल टाकायचा तर 350 रुपये घेते आणि पॅटर्न टाकलास तर मग त्याचे 50 रुपये एक्स्ट्रा, 400, 450, 500पर्यंत अशी वन पीसची माझी शिलाई आहे. आणि अस्तरचे काय असते ते 300, 200 होते तर त्याचे मग त्याची शिलाई वेगळी. सो अशा पद्धतीची मग मी शिलाई कमी जास्त अशी घेत असते.
आता वन पीसचं तर मी तुम्हाला सांगितलं. आता आपण कट वन पंजाबी ड्रेस म्हणजे पूर्ण सलवार आणि कुर्ती हे पंजाबी ड्रेसमध्ये येतं. तर मग नुसती कुर्ती जर शिवायची असेल तर माझं 150 ते 200पासून स्टार्टिंग होतं आणि अस्तरचं चार्जेस वेगळे. तर आता कुर्तीला फक्त 2च मीटर अस्तर लागतं. जर तुमची साईज मोठी असेल, उंची मोठी असेल तर 2.5 मीटर अस्तर लागतं कुर्तीला. आणि जर तुमची 36पर्यंतच साईज असेल ड्रेसची आणि उंची पण आपल्याला 39च्या आतमध्ये असेल तर 2च मीटर अस्तर लागतं. आणि जर तुमची त्याच्या पुढं असेल, उंची पण जास्त असेल आणि तुम्हाला तब्येत पण तुमची जास्त असेल, तुमची साईज पण जास्त असेल तर त्याला 2.5 मीटर असं अस्तर लागतं. तर मग त्यानुसार मग ते 2.5 मीटर अस्तरचे चार्जेस वेगळे आणि माझी शिलाई फक्त टॉपची शिलाई घेते मी 200 रुपये फक्त कुर्तीची. सो अशा पद्धतीने मी रेट घेते. आणि आता पूर्ण ड्रेस म्हणजे सलवार पण त्यामध्ये शिवून द्यायची असेल, साधी सलवार किंवा चुडीदार सलवार किंवा पटियाला सलवार किंवा आता स्ट्रेट पॅन्ट वगैरे आता नवीन ट्रेंड निघलेला आहे ते सुद्धा. तर तशाच पद्धतीचं जर मग वेगळी सलवार कोणती पण पॅन्ट त्याच्यामध्ये आली तर शिवून द्यायची असेल तर मग काय करायचं, जर तुम्हाला त्यामध्ये पॅन्टला पॅटर्न तर नसतो साधी सलवारीला आणि पटियाला सलवारीला, फक्त त्यामध्ये सुन्या वगैरे कपडा जास्त लागतो, तर मग ते मटेरियलमध्ये होत असेल तर मग ठीक आहे, फक्त आपण मग काय करायचं त्यांच्याच कपड्यामध्ये ती स्टिच करून द्यायचं असतं. आणि शिलाई त्याची मग पूर्ण कुर्ती आणि सलवारची तर मग ते त्याची पूर्ण सेट असतो ड्रेसचा, त्याची शिलाई मी 350 रुपये घेते. अशा पद्धतीचे रेट असतात माझे. आणि मग त्यामध्ये ओढणी पिको करायची असेल तर त्याचे पण मग एक्स्ट्रा 10 रुपये, आणि जर ओढणी नसेल फक्त कुर्ती आणि पॅन्ट तर 350 रुपये घेते मी. आणि स्ट्रेट पॅन्ट असेल तर तुम्ही अजूनही 20 रुपये जास्त घ्यायचे, कारण स्ट्रेट पॅन्टला थोडासा वेळ जास्त लागतो आणि त्याची कटिंगसुद्धा वेगळी असते. आणि अशा पद्धतीने. आणि मग आता आली नऊवारी साडीची बारी. तर आता नऊवारी साडी तर मग नऊवारी साडीमध्ये ना खूप प्रकार आहेत. आता त्यामध्ये आपल्या डिझाईनमध्ये आपल्याला कोणता नऊवारीचा कोणता प्रकार हवा आहे, कोणती साडी डिझाईनमध्ये कोणती कशी हवी आहे त्यावर मग त्याचे रेट्स ठरतात. तर मग मी आता लहान मुलींची पासून सुरुवात केली तर 500 रुपये शिलाई मी त्यांची घेते आणि 2 मीटर अस्तर तर त्याचे 100 रुपये एक्स्ट्रा घेते. आणि त्याच्यावरती ब्लाऊज पण शिवायचा असेल तर त्याचेसुद्धा 150 रुपये एक्स्ट्रा घेते. ते असे मग सगळे मिळून त्यांचे 750 रुपये मी पूर्ण सेटचे घेते. पण ब्लाऊज पण एकदम परफेक्ट आणि साडीसुद्धा एकदम परफेक्ट यूज होणारी अशीच शिवते. आणि धुमसूम अशी त्यांनी किती जरी वापरली ती साडी, किती वेळा घातली तरी साडी फाटणार नाही, काही नाही, अगदी परफेक्ट आणि छान पद्धतीने मी त्यांना शिवून देत असते.
आणि असं असतं लहान मुलीची शिलाई. आता थोडासा आवाज बसलाय माझा, कारण मला सर्दी वगैरे झालेली, तब्येत पण थोडीशी खराब आहे. आणि आता आपण आहे ना मोठ्या म्हणजे मोठ्यात मुलींची आणि आपल्या साईजची समजा उंचीची, जशी उंची असेल तुमची साडीची तशी तशी शिलाई ठरते. आता उंची म्हटलं तर मग मोठ्या अजून जर 5 वर्षाच्या 5 ते 10 वर्षापर्यंत मुलींची, तर मग ती घेते मी 750 रुपयापासून सुरुवात होते साडीची, फक्त साडीची. आणि 100 रुपये अस्तरचे आणि त्यानंतर ब्लाऊज असेल तर ब्लाऊजचे वेगळे चार्जेस, अशा पद्धतीने घेत असते. आणि त्यानंतर आपल्या साईजची म्हणायला गेलं तर हा 1000 रुपये मी शिलाई घेते. 1000 रुपये पूर्ण नऊवारी साडीची शिलाई मी घेते. मग त्यामध्ये कोणता पॅटर्न असेल तर त्यामध्ये शाही मस्तानी एक आहे, राजलक्ष्मी एक दुसरा आहे आणि शाही राजलक्ष्मी ते एक आहे. म्हणजे असं 3 पॅटर्नमध्ये त्यामध्ये मोडतात. आणि ब्राह्मणी कष्ट साडी असेल तर त्याचे मी फक्त 800 रुपये घेते. आणि राजलक्ष्मी शाही मस्तानी हे 2 पॅटर्न असतील तर, आणि झिगझॅग मिऱ्याची शाही मस्तानी ती पण थोडासा वेगळा पडतो. हे 3 पॅटर्न असतील ना तर त्याचे मी 1000 रुपये शिलाई घेते फक्त साडीचे. आणि नऊवारी ब्राह्मणी साडीचे 800 रुपये शिलाई घेते. आणि मग साडी त्याच आणून देणार, फक्त आपण आपला अस्तर वापरून त्यामध्ये ती शिलाई ॲड करून मी तशी पद्धतीची शिलाई घेते. आणि त्यानंतर मग अजून आपल्याला जर त्यांच्यामध्ये ब्लाऊज असेल आलेला, आता तर त्यांनी मग ब्लाऊज पण सांगितला की त्याच्यावरतीच मॅचिंग आपल्याला शिवायचं आहे ब्लाऊज, तर मग काय करत असते, मग ब्लाऊजचे पण वेगळे, आणि त्या ब्लाऊजला पॅटर्न टाकायचा असेल तर ब्लाऊजचे सुद्धा पॅटर्न टाकून हे टाकून मग तशा पद्धतीचं शिलाई घेत असते. आता तुम्हाला मी सांगितलं स्टार्टिंग माझं आहे 250पासून, तर 250 ते मग त्यामध्ये जसं पॅटर्न टाकायचं आहे, जसं पॅचवर्क टाकायचं असेल तर त्याचं वेगळं, बोटनेक टाकायचं असेल तर त्याचं वेगळं, किंवा तुम्हाला अजून दुसरं काही डिझाईन करायचं असेल तर त्याचं वेगळं, तशाविषयी मी तुम्हाला चार्जेस ठरवायचे असं असतं. आता जर तुम्हाला आता मी जितकं सांगितलं आहे तितकं जर तुम्हाला समजलं नाही तर अजून एक गोष्ट म्हणजे मी तुम्हाला आता डिझायनर ब्लाऊज शिवले ना की मी तुम्हाला सगळे ब्लाऊज दाखवेल, एक्झाम्पल त्यामध्ये तुम्हाला की कोणत्या ब्लाऊजची शिलाई कशी घेतली पाहिजे, तर ते पण मी तुम्हाला सांगेन. सो अशा पद्धतीने करत असते. आता फिटिंगसाठी जर आपल्याकडं कोणती कुर्ती आली तर त्याचे मी 20 रुपये घेते. आणि जर तुम्हाला भाई बसवायची असेल तर त्याचे अजून 30 रुपये एक्स्ट्रा म्हणजे 50 रुपये घेते, असं असतं. आता कुठे कुठे जास्त पण रेट कमी जास्त असतील, कारण एरियानुसार तुम्ही कुठे राहता, जसे तुमच्या सिटीनुसार असतं. आता मी अहमदनगरमध्ये राहते आणि अहमदनगरच्या थोडंसं म्हणजे पुढे म्हणजे की कुठं राहते ना, तर मी एकदम प्रॉपर ॲड्रेस नाही सांगू शकत, ते सुद्धा मी लवकरच तुम्हाला सांगन आणि त्याचीसुद्धा तुम्ही वाट पहा. जसं की प्रॉपर ॲड्रेस मी नक्कीच सांगणार आहे की मी नेमकं नेमकं कुठं राहते नगरमध्ये, तर मग तुम्हाला ते सुद्धा लवकरच सांगन. कारण आपण जे बिझनेस चालू करणार आहोत ना पुढं, तर त्याचेसुद्धा असं आयडिया मी तुम्हाला देणार आहे की मी बिझनेस कोणता चालू करणार आहे, लवकरच करणार आहे. आणि आता जर तुम्ही माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला कनेक्ट राहिलात ना, तर कायम मग तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सगळ्याच गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. सो अशा पद्धतीने आता मग मी तशी शिलाई घेत असते. आणि जर तुम्हाला ब्लाऊज फक्त फिटिंगला ब्लाऊज आलं, आता ब्लाऊज जर दुसऱ्याने स्टिच केलेलं असेल तुमच्याकडे फिटिंगला आलं, तर मग मी फक्त एक एक टिप मारून दिली तर त्याचे मी सुद्धा 10 रुपये घेत असते, असं करत असते. आणि जर माझंच ब्लाऊज जर माझ्याकडेच फिटिंगला आलं तर मग मी शिवलेला ब्लाऊज जर माझ्याकडेच फिटिंगला आलं किंवा कालांतराने ती त्यांची तब्येत अशी थोडी बारीक झाली ना तर फिटिंग करायची, तर मग तशा पद्धतीचं आलं तर मी त्याचे पैसे घेत नाही. कारण मी शिवलेल्या ब्लाऊजची किती जरी तुम्ही तुमचं वापरा आणि तो ब्लाऊज फाटूस तर जरी माझ्याकडं फिटिंगला पाठवला ना तरी सुद्धा मी त्या ब्लाऊजचे परत पैसे घेत नाही. एकदा शिलाई घेतली ना तर मी परत परत त्याची शिलाई मी घेत नाही, असं असतं माझं. आणि जर तुम्ही दुसऱ्याकडून ब्लाऊज शिवून आणला आणि माझ्याकडे फिटिंगला दिला तर मग मी त्याचे एक्स्ट्रा 20 ते 10-20 रुपये असे घेत असते. अशा पद्धतीने आपली शिलाई ठरवायची असते. तर आता एरियाच्यानुसार असतं, सिटीच्यानुसार असतं, त्यामुळं मग थोडं कमी जास्त होतं. आता खेड्यागावामध्ये म्हटलं तर अगदी 100 रुपये 120 रुपये शिलाई आहे, मग तिथं अगदीच काही नाही परवडण्यासारखं असतं. आणि जर सिटीमध्ये म्हटलं तर मग 500-600पर्यंत शिलाई जाते एका एका ब्लाऊजची. आता नवरीच्या ब्लाऊजला पूर्ण हँडवर्क असतं, त्याला मग आपण शिवताना सुद्धा अगदी थोडं थोडं असं म्हणजे थोडं थोडं हे करून शिवावं लागतं, अगदी थोडं एक सिंगल दाब बदला, एक दाब बदला, मग त्याचेसुद्धा मी 100 रुपये एक्स्ट्रा घेत असते. जशी 250 रुपये आपली शिलाई आणि ते 100 रुपये एक्स्ट्रा असे 350 रुपये घेत असते. आणि जर तुम्हाला स्वतःच्या हाताने तो डिझाईन बनवायची असेल, पॅचवर्क बनवायचा असेल, बोटनेक टाकायचा असेल तर मग त्या पद्धतीने मग परत शिलाई वाढते, तर 500 600 रुपये 700 रुपये हजारापर्यंत शिलाई त्यामध्ये जाते. आणि जर त्या नवरीने जर माझ्याकडेच आरीवर्कला टाकलं तर मग आरीवर्कसुद्धा जसं आहे तसं, जसं की एक स्टार्टिंग म्हणायला गेलं तर आरीवर्कची 1000पासून सुरुवात होते, तर मग 5000 6000 10,000 कितीपर्यंतसुद्धा तुम्हाला जसं आरीवर्क पाहिजे, जसं दाट सिम्पल असं खूप जास्त आरीवर्क लागत असेल तशा पद्धतीने मग त्याचे रेट ठरतात. तर मी तुम्हाला त्याचेसुद्धा सॅम्पल दाखवेल एक दिवस आणि त्याचेसुद्धा सेपरेट व्हिडिओ बनवेल. तर व्हिडिओला चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अजूनपर्यंत तुम्ही बेल आयकॉनला दाबलं नसेल, तिथं प्रेस केलेलं नसेल तर त्याला पण प्रेस करून घ्या.
जेणेकरून काय होईल तर प्रत्येक येणारा व्हिडिओ तुम्हाला मिळेल आणि मग तुम्ही माझ्या चॅनलला कनेक्ट राहिलात तर तुम्हाला सगळ्याच गोष्टी क्लिअर होतील. आणि जर तुम्ही इथं जवळपास नगरमध्ये राहत असाल तर तुम्हाला ब्लाऊज शिवायला टाकायचे असतील तर माझ्याकडे तुम्ही बिनधास्त येऊ शकता आणि मी मग तशाच पद्धतीने मग ॲड्रेस वगैरे सगळं प्रॉपर सांगणार आहे. आता माझ्याकडं भरपूर सारं काम असतं, कारण मला वेळ नाही मिळत, एवढं काम असतं, कंटाळा येतो, एवढं कंटाळा येतो की असं काम असतं, पण कंटाळा नाही करत मी, कारण माझं कामावरती प्रचंड प्रेम आहे. अशा पद्धतीने जर फक्त कधी आजारी असेल किंवा काही टेन्शन असेल तर मग थोडंसं काम थोडं बाजूला ठेवते. कारण काय होतं, ज्यावेळेस आपला डोकं ठिकाण्यावर नसतं ना त्यावेळेस आपण काम नाही केलं तरच चालतं. कारण काय होतं की जर आपण त्याचं बी आपण काम करायला गेलो तर मग काम बिघडतं, तर मग अशा पद्धतीने होतं. तर मग थोडंसं आजारी होते त्यामुळं काही एवढ्यात काम नाही झालं. आणि अजून काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये आणि मग त्या प्रश्नांवरती मी अजून एक व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. आणि अजून काही असेल तर तुम्हाला ते सुद्धा तुम्हाला डिझाईन वगैरे सुद्धा ब्लाऊजचे दाखवीन आणि त्याचेसुद्धा मी आता इथून पुढं काय करत जाईन, जे ब्लाऊज शिवलं ती जी ब्लाऊज डिझाईन केली ते ब्लाऊजची मी शिलाई किती घेतली तर ते सुद्धा मी तुम्हाला इथून पुढं व्हिडिओमध्ये सांगत जाईन. जसे शॉर्टमध्ये पण मी टाकते व्हिडिओमध्ये, मी इतके ब्लाऊज शिवले, ह्या ब्लाऊजची अशी अशी डिझाईन केली, मी तुम्हाला दाखवत असते ना, तर मग तसंच मी तुम्हाला पुढं पण आता इथून पुढं दाखवत जाईन. मोठ्या व्हिडिओमध्ये पण शेवटला सांगत जाईन की मी शिलाई वगैरे किती घेतली आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगत जाईन. सो अशा पद्धतीने मग मी असं माझं सगळं रुटीन असतं. तर अजून भरपूर काही व्हेरायटी आहेत, भरपूर वेगवेगळे डिझायनरमध्ये मी काही काही शिवत असते, तर ते सुद्धा मी तुमच्याशी इथून पुढे शेअर करेल. आणि नवीन बिझनेससुद्धा काय करणार आहे सुरुवात, त्याचीसुद्धा मी तुम्हाला लवकरच ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करेल, जेणेकरून काय होईल की तुम्हालासुद्धा काही घ्यायचं असेल माझ्याकडनं तर मी लवकरच सांगेन. म्हणजे काय होणार आहे, फक्त माझ्या शिलाईच्या कामाविषयीच मी ते बिझनेस करणार आहे, जेणेकरून काय होईल की आपलं हे पण आणि ते पण दोन्ही पण तुम्हाला गोष्टी तुम्हाला मिळतील. जसं तुम्हाला काही स्टिच करून हवं असेल तर ते सुद्धा मिळेल आणि काही नवीन नवीन व्हरायटीसुद्धा आणणार आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल, घ्यायला मिळेल अशा पद्धतीने. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि व्हिडिओ मोठाच होतोय, कारण मी एकदा बोलायला गेल्यावर सगळ्याच गोष्टी क्लिअर केल्याशिवाय काही मन शांत होत नाही. सो अशा असतं माझं तरी. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे आभार मानते आणि अशाच पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिले प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ माझा आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, कारण व्ह्यूज भरपूर येतात पण लाईक करत नाहीत, शेअर करत नाहीत. प्लीज लवकरात लवकर शेअर करा, आपले लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर होऊ द्या, जेणेकरून पुढचे आपल्याला पूर्ण बरंच काही करायचं आहे, तुमच्याशी शेअर करायचं आहे, लाईव्हला यायचं आहे, अजून तुम्हाला बरेच गोष्टी सांगायच्या आहेत. चला तर मग आजपर्यंत इतकं.